हजार पंचवीसचे नवीन वर्ष प्रयागराजच्या पवित्र भूमीत गंगा, यमुना आणि अदृश्य सरस्वतीच्या संगमावर एक नवीन ऊर्जा आणि भक्तीचा संदेश घेऊन येत आहे. येथील महाकुंभ मेळा आपल्या भव्यतेचे आणि आध्यात्मिकतेचे प्रतीक आहे. महाकुंभ श्रद्धेचा महोत्सव. या महाकुंभामध्ये देशविदेशातील कोट्यवधी भाविक आस्थेची डुबकी घेण्यासाठी एकत्र आले आहेत. परंतु या गर्दीत सर्वात अनोखी उपस्थिती असेल ती म्हणजे नागा साधू आणि विशेषतः महिला नागा साध्वींची. नागा साधूंच्या तपश्चर्या, वैराग्य आणि त्यांच्या आध्यात्मिक भूमिकेने सर्वांचे लक्षच वेधून घेतले आहे. महिला नागा साध्वीची तपस्वी जीवनमार्ग. महिला नागा साधीबद्दलचा गूढ अधिक खोल जातो. त्या पुरुष नागा साधूसारख्या निर्वस्त्र राहतात का? त्यांचे जीवनसुद्धा तितकेच कठोर आणि तपस्वी असते का? असे प्रश्न प्रत्येकाच्या मनात येतात. धार्मिक अभ्यासिकांच्या मते महिला नागा साध्वी पूर्ण नग्न राहत नाहीत. त्यांना भगवा लंगोट किंवा केशरी वस्त्र परिधान करण्याची परवानगी असते. हे नियम त्यांच्या मर्यादा आणि गरिमा राखण्यासाठी असतात. त्यांचे जीवन संयम, तपश्चर्या आणि साधनेला समर्पित असते. महिला नागा साध्वी होण्याची कठीण प्रक्रिया. महिला नागा साध्वी बनण्यासाठी बारा वर्षांची कठोर तपश्चर्या करावी लागते. पहिले सहा वर्ष त्यांना सांसारिक मोह माया सोडून पूर्णतः भिक्षेवरच आपले जीवन व्यतीत करावे लागते. ही तपश्चर्या त्यांच्या आत्म्याची परीक्षा घेते आणि त्यांना सांसारिक बंधनापासून मुक्त करते. त्याग आणि वैराग्याचा सर्वोच्च मार्ग. तपश्चर्या पूर्ण झाल्यावर त्या आपले पिंडदान करतात आणि स्वतःचे केस मुंडून टाकतात. हे जुने जीवन सोडल्याचे प्रतीक मानले जाते. त्यानंतरच त्यांचे गुरु त्यांना नागा साध्वी म्हणून घोषित करतात. या पदवीसाठी त्यांना साधना आणि तपश्चर्येच्या कठोर परीक्षेतून जावे लागते. महिला नागा साध्वींचे आखाड्यांमधील स्थान. महिला नागा साध्वी एखाद्या मान्यताप्राप्त आखाड्यांशी संबंधित असतात आणि त्या नियमांचे पालन करतात. त्यांचे आखाड्यातील स्थान पुरुष साधूंसारखेच असते, जिथे त्या आध्यात्मिक चर्चा, योग साधना आणि धार्मिक क्रियांमध्ये सहभागी होतात.
महाकुंभातील शाही स्नानाचे आकर्षण. महिला नागा साध्वींच्या शाही स्नानांची झाकी महाकुंभातील सर्वात मोठे आकर्षण असते. त्या भक्तिपूर्णतेने आणि श्रद्धेने गंगेच्या पवित्र जलात डुबकी घेतात. हा अनुभव त्यांच्यासाठीच नव्हे, तर उपस्थित असलेल्या प्रत्येक श्रद्धाळूसाठी आस्थेचा वेगळाच क्षण असतो. त्याग आणि तपश्चर्येची प्रेरणा. महिला नागा साध्वींचे जीवन त्याग, वैराग्य आणि कठोर तपश्चर्येने भरलेले असते. त्यांनी संसारिक सुखांचा त्याग करून अध्यात्माची कठीण वाट निवडलेली आहे. त्यांचे जीवन आपल्याला शिकवते की आत्मसाक्षात्कारासाठी त्याग आणि समर्पण आवश्यक आहे. महाकुंभ आध्यात्मिक अनुभूतीचा महत्त्व आणि महोत्सव. सनातन धर्मात महाकुंभाला अत्यंत पवित्र स्थान आहे. हा केवळ धार्मिक उत्सव नसून श्रद्धा, तपश्चर्या आणि आस्थेच्या गूढतेला अनुभवण्याचा एक दुर्मिळ योग आहे. तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस ते सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस दरम्यान होणारा प्रयागराजमधील महाकुंभ या आध्यात्मिक अनुभवाचा उत्कृष्ट नमुनाच आहे. mahila naga sadhu श्रद्धा आणि शक्तीचे प्रतीक. महिला नागा साधूंचा त्याग आणि तपश्चर्या आपल्याला आध्यात्मिकतेचा खरा अर्थ शिकवते. त्यांना समर्पण आणि वैराग्याने आपल्याला आत्मसाक्षात्काराच्या दिशेने प्रवृत्त करते. महाकुंभात या महिला साध्वींच्या त्यागाला आणि तपश्चर्येला नमन करणे ही आपल्यासाठी आध्यात्मिकतेच्या गाभ्याला स्पर्श करण्याची संधी असेल. महिला नागा साधूंची कथा प्रेरणादायी आहे. या आपल्या आयुष्यातील सर्व संसारिक सुखांचा त्याग करून अध्यात्माच्या कठीण मार्गावर चालतात. महाकुंभामध्ये पहिला नागा साधूंचा प्रवेश हा केवळ धार्मिक परंपरा नसून त्यांच्या असीम तप, संयम आणि समर्पणाचा उत्तम आदर्श आहे. mahila naga sadhu बनण्याची प्रक्रिया अतिशय कठीण आणि कठोर असते. प्रारंभी त्यांना आपल्या जीवनातील आणि प्रत्येक संसारिक मोहमाया सोडून कठोर तपश्चर्या करावी लागते. रजस्वला अवस्थेतील नैसर्गिक अडचणींनाही त्या अत्यंत धैर्याने पेलतात. त्यांची साधना संयम, त्याग आणि अदम्य इच्छाशक्ती यांचे विलक्षण संगम असते. महाकुंभामध्ये महिला नागा साधूंचे स्ना शाही स्नान हे आस्थेचे आणि श्रद्धेचे केंद्र असते. त्यांच्या स्नानाने वातावरणात सकारात्मक ऊर्जा पसरते आणि त्यांचे दर्शन लोकांसाठी दैवी अनुभव ठरते. त्यांना गंगेचे जीवन स्वरूप मानले जाते आणि त्यांचे दर्शन जीवनातील दुःख, संकटे आणि नकारात्मकता दूर करते.
असे भाविक मानतात. महाकुंभ हा केवळ धार्मिक मेळावा नाही, तर एक अद्भुत आध्यात्मिक प्रवास आहे. महिला नागा साधूंचे त्याग, तप आणि समर्पण आपल्याला हे शिकवते की खऱ्या श्रद्धा आणि समर्पणाने कोणत्याही अशक्य गोष्टी शक्य होऊ शकतात. त्यांच्या जीवनातून आपण आत्मबळ, धैर्य आणि सकारात्मकता शिकू शकतो. लोक दूरदूरवरून या महिला नागा साधूंचे दर्शन घेण्यासाठी येतात, कारण असे मानले जाते की त्यांच्या दर्शनाने जीवनातील सर्व संकटे दूर होतात आणि शुभत्व लाभते. या दृश्यात एक अद्वितीय दिव्यता असते, जी प्रत्येक पाहणाऱ्याच्या मनाला शांतता आणि ऊर्जा देते. महाकुंभ हा केवळ धार्मिक उत्सव नाही, तर तो आत्माशुद्धी आणि परमात्माशी जोडणारा एक सेतू आहे. महिला नागा साधूंची उपस्थिती हा सोहळ्याचा अविभाज्य भाग आहे. त्यांच्या कठोर जीवन प्रवासातून आपल्याला आध्यात्मिक साधनेचे महत्त्व आणि त्यागाचे मूल्य समजते. महिला नागा साधू होण्याच्या दीक्षा प्रक्रियेला संस्कार यात्रा म्हणतात. ही प्रक्रिया अत्यंत कठोर आणि आत्मपरीक्षा करणारी असते. यामध्ये तीन टप्पे असतात. प्रथम टप्प्यामध्ये सांसारिक जीवनाचा त्याग असतो, द्वितीयमध्ये कठोर तपश्चर्या असते, तृतीयमध्ये दीक्षाविधी असतो. प्रथम टप्प्यामध्ये म्हणजे या यामध्ये महिला त्यांचे कुटुंब, संसार आणि सांसारिक सुखाचे पूर्णतः त्याग करतात. त्यांना एक गुरु निवडावा लागतो, जो त्यांना या प्रवासात मार्गदर्शन करतो. दुसऱ्या टप्प्यामध्ये साध्वींना शारीरिक आणि मानसिक खडतर तपश्चर्या करावी लागते आणि त्यांना उपवास, ध्यान आणि योगाच्या माध्यमातून आपले शरीर आणि मन शुद्ध करावे लागते. त्यामुळे त्यांच्या आध्यात्मिक उंचीमध्ये वाढ होते. तृतीय टप्प्यामध्ये यामध्ये तपश्चर्या पूर्ण झाल्यावरच त्या दीक्षा विधीस पात्र ठरतात. या विधीत त्या गंगेत स्नान करतात आणि त्यांचे गुरु त्यांना नागा साध्वी म्हणून घोषित करतात. यावेळी त्या देवींचे जिवंत अवतार मानले जातात. तर या महाकुंभामध्ये सहभागी होऊन या महान तपस्वींच्या साधनेचे आणि त्यांच्या समर्पणाचे दर्शन जरूर घ्या. हर हर महादेव. जर मित्रांनो तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमचे विचार कमेंटमध्ये नक्की लिहा. आणि तुमचे काय मत असेल नागा साध्वीबद्दल तेही कमेंटमध्ये शेअर करायला विसरू नका. आपली काळजी घ्या, सतर्क रहा, जागरूक रहा. हर हर महादेव.